नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर करण्यात आला आहे. तर बघा मित्रांनो, हा पीक विमा 9 जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. मित्रांनो, हा पीक विमा कोणत्या पिकासाठी मंजूर झाला आहे आणि कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकऱ्यांना या पीक विम्याचा लाभ मिळणार आहे याबाबत आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मित्रांनो, आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी मोठ्या आनंदाची बातमी आहे. जे शेतकरी बांधवांनी त्याच्या शेती पिकाच्या नुकसानाचा क्लेम केलेला आहे अशा शेतकरी बांधवांना नुकसान अनुदान मिळणार आहे. सन 2024 या वर्षामध्ये विविध नैसर्गिक आपत्तीमुळे जे शेतकरी बांधवांच्या पिकाचे नुकसान झालेले आहे अशा शेतकरी बांधवांना पीक विमा तात्काळ मिळणार आहे. तर बघा मित्रांनो, पीक विमा 9 जिल्ह्यामध्ये वाटप होणार. जालना, नाशिक, अहमदनगर, अकोला, अमरावती, बीड, बुलढाणा, धुळे व हिंगोली या 9 जिल्ह्यामध्ये हा पीक विमा वाटप होणार आहे. तर बघा मित्रांनो, बाधित शेतकऱ्यांना आर्थिक मदतीसाठी 793 कोटी 7 लाख 83 हजार रुपयांची आवश्यकता आहे. तसा प्रस्ताव आता शासन स्तरावर सादर करण्याची तयारी प्रशासनाने केली आहे. शासनाच्या मार्गदर्शनानुसार 33% नुकसानीसाठी हेक्टरी आर्थिक मदत अंतिम केली आहे. त्यानुसार कोरडवाहूकरिता 27,000 रुपये प्रति हेक्टर, याशिवाय फळपिकांसाठी 13,600 रुपये तर बहुवार्षिक फळपिकाकरिता 36,000 रुपये हेक्टरी मदत शासनाने जाहीर केली आहे. अनुदान वाटप संदर्भात लागणारे सर्व कागदपत्रांची पूर्तता मुरुड तलाठी कार्यालयाने पूर्ण केली आहे. आता अनुदान खात्यावरती जमा होण्याची प्रतीक्षा शेतकऱ्यांना आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप बँकेचे तपशील दिलेले नाही त्या शेतकऱ्यांनी तरी तलाठी कार्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहन तलाठी कार्यालयातर्फे करण्यात आले आहे. अखेर मंगळवारी शासनाने राज्यातील 25,40,240 शेतकऱ्यांचे 20 लाख हेक्टरवर झालेल्या नुकसानासाठी 2,920 कोटी 57 लाख 50 हजार रुपये मदत देण्यास मंजुरी दिली आहे. कोणत्या तरतुदीमधून हे निधीचे वितरण करायचे याविषयी शासन निर्णय स्पष्टता देण्यात आलेली आहे. विशेष करून सप्टेंबर, जून, जुलै, ऑगस्ट, ऑक्टोबर या महिन्यातील विविध जिल्ह्यात झालेल्या नुकसानीपोटी नुकसानग्रस्तांना मदतीचे वाटप केले जाणार आहे. तर बघा, लवकरच पीक विमा अग्रिम रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. सप्टेंबरमधील अतिवृष्टीमुळे खरीपातील पिकाच्या नुकसानीबाबत लागू केलेल्या अधिसूचनेनुसार 25% विमा भरपाईची अग्रिम रक्कम शेतकऱ्यांना लवकरच त्यांच्या खात्यामध्ये मिळणार आहे. सप्टेंबरमधील अतिवृष्टीमुळे खरीपातील पिकाच्या नुकसानीबाबत लागू केलेल्या अधिसूचनेनुसार 25% विमा भरपाईची अग्रिम रक्कम शेतकऱ्यांना लवकरच मिळणार आहे. यासोबतच मागील हंगामातील तक्रारीबाबत दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी करण्याविषयी सक्त सूचना विमा कंपनीला दिल्या आहेत, अशी माहिती जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी बोलताना दिली आहे. या नुकसानीबाबत शेतकऱ्यांना भरपाई मिळावी यासाठी जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांना अध्यक्ष असलेल्या जिल्हास्तरीय समितीने सर्व तालुक्यासाठी प्रधानमंत्री पीक विमा योजना 2024-25 अंतर्गत हंगामातील प्रतिकूल परिस्थिती घटकांतर्गत अधिसूचना लागू केली होती. तसेच मागील हंगामात शेतकऱ्यांनी नुकसानीबाबत विमा कंपनीकडे भरपाई मिळण्याबाबत तक्रारी केल्या होत्या. तक्रारीबाबत दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी करण्याविषयीची सक्त सूचना कंपनीला जिल्हाधिकारी राऊत यांनी दिली आहे. विमा कंपनीला अग्रिम रक्कम जमा करण्याबाबत सूचना दिल्या आहेत. यामुळे लवकरच अग्रिम विमा जमा व्हायला सुरुवात होईल. यासोबतच मागील हंगामातील तक्रारीबाबत दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी करण्याविषयी सक्त सूचना दिल्या आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच हा अग्रिम पीक विमा जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी KYC केले आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा अग्रिम पीक विमा जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.